नाशिक शहरात अतिक्रमण विरोधी संयुक्त मोहीम राबवली. तीन ट्रक साहित्य गोडाऊनमध्ये जमा. उपायुक्त सुवर्ण देखणे यांच्या आदेशान्वये आणि विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील अतिक्रमण हटविण्यासाठी संयुक्त मोहीम राबविण्यात आली. पश्चिम निरीक्षक विनायक जाधव यांच्या उपस्थितीत ही कारवाई रविवारी करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत पश्चिम व पूर्व विभाग तसेच नवीन नाशिक विभागाच्या संयुक्त पथकाने रविवारी कारंजा ते मेन रोड, दहीपूल, शालिमार आणि इंदिरा गांधी पुतळा परिसरात अतिक्रमण विरोधी कठोर पावले उचलली. कारवाई दरम्यान तीन ट्रक भरलेले अतिक्रमित साहित्य जप्त करण्यात आले असून ते आडगाव येथील गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले आहे. ही कारवाई प्रामुख्याने पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, सुनील कदम, जीवन ठाकरे, निखिल तेजाळे, जगन्नाथ हमारे, बापू लांडगे, संतोष पवार, उत्तम आहेर, राजू कस, रवी काठोडे यांच्या सक्रिय सहभागाने यशस्वी झाली. तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनीही मोठी मदत केली. शहरातील सार्वजनिक जागा मुक्त करण्यासाठी महापालिकेचा हा प्रयत्न असून अशा प्रकारच्या अतिक्रमण विरोधी मोहिमा पुढील काळातही सुरूच राहणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. वृत्तसंकलन विभाग, Lokvichar News, नाशिक.